banjara समाजाला अनुसूचित जमातीत समाविष्ट करून तशी शिफारस केंद्राकडे करावी या मागणीसाठी राष्ट्रीय बंजारा टायगर्स व समस्त बंजारा समाजाच्या वतीने shirpur तहसील कार्यालयावर मोर्चा धडकला. निवेदनात म्हटले की, नुकतेच महाराष्ट्रातील मराठा समाजाला ओबीसीचे आरक्षण देण्यासाठी त्यांना हैदराबाद गॅजेटनुसार ज्यांच्या कुणबीच्या नोंदणी असतील त्यांना ओबीसीचे आरक्षण देण्यासंदर्भात शासनाने परिपत्रक काढले. त्यामुळे मराठा समाजाला आपण न्याय दिला, त्यासाठी आपले व मराठा समाजाचे खूप खूप अभिनंदन. मात्र गेल्या कित्येक वर्षापासून बंजारा समाज हा अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळविण्यासाठी संघर्ष करीत आहे. समाजातील अनेक संघटना व नेत्यांनी आपल्याला वेळोवेळी आंदोलन करून निवेदने दिली आहेत. मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटच्या नोंदणीच्या अनुषंगाने आरक्षण दिले आहे. त्याच हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा समाजाच्या अनुसूचित जमाती म्हणून उल्लेख आहे. तसेच हैदराबाद संस्थानामध्ये असलेले राज्य आंध्र प्रदेश आणि तेलंगणा या राज्यात बंजारा समाजाचा ST प्रवर्गात म्हणजेच अनुसूचित जमातीत समावेश करण्यात आलेला आहे. मात्र त्याच संस्थानात असणाऱ्या मराठवाड्यातील बंजारा समाज हा भाषावार प्रांत संरचनेनुसार महाराष्ट्रात असल्याने त्यांना त्याचा लाभ मिळालेला नाही. त्यामुळे मराठा समाजाप्रमाणे बंजारा समाजासाठी अधिसूचना काढून बंजारा समाजाला अनुसूचित जमातीच्या सवलतीचा लाभ देऊन आरक्षणासाठी केंद्र सरकारकडे शिफारस करावी अशी मागणी राष्ट्रीय बंजारा टायगर्स व समस्त बंजारा समाजाच्या वतीने करण्यात आली आहे.
तालुक्यातून आज समस्त बंजारा समाज एकवटून मान्य तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलेलं आहे. पार्श्वभूमी अशी आमची महत्वाची भूमिका की आम्ही हैदराबाद गॅजेटनुसार जे मराठ्यांना आरक्षण दिलेलं आहे त्या धर्तीवर बंजारा समाजालाही आरक्षण मिळावं. प्रथमदर्शनी असं आहे त्या गॅजेटमध्ये की यापूर्वी कर्नाटक आणि आंध्रमध्ये आमच्या समाजाला आमची बोली भाषा, आमचे ज्या नोंदी होतात त्यानुसार आरक्षण दिलेलं आहे. याही विदर्भात 1956 पर्यंत आम्हाला STचे आरक्षण दिलेलं आहे त्या गॅजेटच्या आधारे, पण प्रांत रचना झाल्यामुळे आम्हाला तो अधिकार डावलण्यात आलेला आहे. मंडल आयोग असो, इदाते आयोग असो, बापट आयोग असो, या सर्वांनी बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमध्ये दाखल करावा अशी शिफारस केलेली आहे. आणि 2018चा जो अहवाल आहे अनुसूचित जाती जमातीचा, त्या आयोगाने सुद्धा बंजारा समाज ही चौथा वर्ग असा आहे की जो आदिवासीमध्ये गणला जायला पाहिजे. पण या ठिकाणी राजकीय ज्या ज्या सरकार आले त्या सरकारांनी आमचं आरक्षण देण्यासाठी कोणतंही पाऊल उचललेलं नाही. आणि आज समानतेच्या अधिकारावर जर तुम्ही मराठ्यांना हैदराबाद गॅजेटनुसार तुम्ही आरक्षण देत असाल तर संविधानिक समानतेच्या अधिकाराने आम्हाला सुद्धा तो अधिकार द्यायला शासनाने ते जाहीर करावं. आणि कलम 324च्या 42च्या 2 या कलमान्वये संसदेला हा ठराव मंजूर करून banjara समाजाला ST प्रवर्गामध्ये दाखल करावा अशी मी विनंती करतो. संविधानिक मार्गाने आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. यापुढे शासनाच्या लक्ष वेधण्यासाठी रस्ता रोको, घेराव, आमरण उपोषण या मार्गाचा अवलंब केल्याशिवाय banjara समाज थांबणार नाही. जय सेवा.